रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, हा व्हिडिओ परिवर्तनवादी चळवळीतील काम करणाऱ्या मित्रांसाठी आहे. कोणतीही गोष्ट, कोणतीही चळवळ यशस्वी करायची असेल तर पैसा अत्यंत महत्त्वाचा आहे. आज RSS व भाजपने या देशातील व्यवस्थेवर कब्जा मिळवला आहे, तो सुद्धा पैशाच्या माध्यमातून. आपल्या महामानवांनी व साधू संतांनी सुद्धा समाज, देश याबरोबरच पैशाला सुद्धा महत्त्व दिलेलं आहे. विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkar अर्थतज्ञ सुद्धा होते. बाबासाहेबांनी ठरवलं असतं तर ते अब्जावधी रुपये कमवू शकले असते, परंतु त्यांना या सर्व उपेक्षित घटकांना श्रीमंत बनवायचं होतं. आज त्यांच्यामुळे अनेक जण श्रीमंत आहेत. छत्रपती shivaji maharajांचं जे धोरण होतं, सर्वास पोटास लावणे आहे, तेच धोरण बाबासाहेबांनी प्रत्यक्षामध्ये राबवलं, म्हणून ते आज आपली प्रेरणा आहेत, ऊर्जा आहेत. याचा अर्थ हे महामानव आपल्याला श्रीमंत होण्यास सांगतात, अर्थार्जन करण्यास सांगतात, पैसा कमवण्यास सांगतात, पण त्याचबरोबर एक मोलाचा उपदेश सुद्धा करतात. जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. धन कमवा, जोडा, पण ते उत्तम व्यवहार करून. नोकरी, धंदा, व्यवसाय, मेहनत काहीही करा, पण इतरांना लुबाडून किंवा फसवून नव्हे. जे धन कमावले ते खर्च करताना मात्र विचार करून खर्च करा. यासाठी चंगळवाद, व्यसन, विनाकारणचा खर्च टाळा. त्याचबरोबर सुख प्राप्त होण्यासाठी, आनंद प्राप्त होण्यासाठी ज्या पद्धतीने पैसा गरजेचा आहे तितकाच समाजही महत्त्वाचा आहे. समाजामध्ये परिवर्तन घडवून शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांचे विचार रुजवायचे असतील तरी सुद्धा पैसाच लागतो. मानवतावादी, सत्यवादी आदर्श समाजामध्ये राहण्याचाही एक वेगळाच आनंद असतो आणि त्यासाठी सुद्धा पैसाच खर्च करावा लागतो. पण जर तुमच्याकडे पैसा नसेल तर त्यामुळे मित्रांनो पैशाचं महत्त्व समजून घ्या. विचार परिवर्तन, सत्ता परिवर्तन हे जरी आपलं ध्येय असलं तरी सुद्धा आपल्या दररोजच्या जीवनामध्ये सुद्धा पैसाच लागतो. आणि अशामध्ये पैसा कमवण्याचं वय काय असावं? वयाच्या 40 नंतर माणूस म्हातारा होत नाही, परंतु ती एनर्जी, ती मेहनत करण्याची उमेद नसते. त्यामुळे या वयापर्यंत माणसाने उर्वरित आयुष्य सुखाने, समृद्धीने जगता येईल इतका पैसा हा कमवावाच लागेल. ज्यांनी कमवला त्यांचं अभिनंदन, ज्यांनी कमवला नाही त्यांनी खचून जायचं कारण नाही. हे सर्व करत असताना एक निकोप समतावादी समाज व्यवस्था घडवण्यात सुद्धा सर्वांनी योगदान देणं गरजेचं आहे. सर्वजण श्रीमंत होऊ शकत नाहीत आणि ते शक्य सुद्धा नाही. अनेकदा कितीही प्रयत्न करून माणूस आहे तसाच राहतो. पण जर मला 100% खात्री आहे, जर तुमचं मन हार मानत नसेल, तुमचे प्रयत्न सातत्यपूर्ण असतील तर एक ना एक दिवस तुम्हाला 100% यश मिळणार आहे. यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे पराभवाने खचू नका, आहे त्यामध्ये आनंदी राहा.
उद्या मी श्रीमंत होईल, पण आज गरीब आहे म्हणून दुःखी राहू नका. मित्रांनो, आपण या पृथ्वी तलावर माणूस म्हणून आलेलो आहोत. हा नरदेह दुर्लभ आहे, पुन्हा हा जन्म नाही आहे. तोपर्यंत आहे त्या साधनामध्ये कसं आनंदी, सुखी, समाधानी राहता येईल यासाठी प्रयत्न करा. आपल्यापासून कोणालाही त्रास होणार नाही याचा प्रयत्न करा. जीवनाचा जास्तीत जास्त आनंद कसा घेता येईल ते पहा. दिवसातून एक मंत्र हमेशा म्हणा, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाचे, आनंदी राहा. मला आनंदी राहायचंय, इतरांनाही आनंद द्यायचा आहे. आहे तोपर्यंत सुखी समृद्धी राहा. व्यसन, भांडण, कलह, द्वेष, ईर्ष्या यामध्ये अडकू नका. घर, कुटुंब, नातेसंबंध, मित्र मैत्रिणी कोणाला सुद्धा दुखवू नका. व हे सगळं करत असताना पैसा कमवा. शक्यतो वयाच्या 40च्या आत सर्व स्वप्न पूर्ण करा. जर 40 पर्यंत सुद्धा तुमच्याकडे पैसे नसतील तर हरकत नाही, पुन्हा उभारी घ्या, भरारी घ्या. जीवनाचा आनंद घेत घेत पुन्हा पैसा कमवा. खूप जास्त नाही पण थोडा तरी कमवा, तेही योग्य मार्गाने. आणि या सर्वांपेक्षा महत्त्वाचं आहे आनंदी रहा, समाधानी रहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.